महिलेची पाठ चाटण्याचे वीस फायदे. नमस्कार मित्रांनो, आमचे व्हिडिओचे विषय थोडेसे वेगळे वाटतात, परंतु जगात जे घडतं किंवा जगात जे असतं तेच आम्ही सांगतो. आमची माहिती ही पूर्ण शास्त्रीय दृष्टिकोनातून असते. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया तर पाहूया महिलेचे पाठ चाटण्याचे वीस फायदे. नंबर एक, नात्यांमध्ये जवळीक वाढवते. शारीरिक स्पर्श हा नात्यातील जवळीक वाढवण्याचा महत्त्वाचा मार्ग आहे. पाठ चाटणे हे प्रेमाने व आपुलकीने केले गेले तर ते नात्यातील अंतर कमी करते व भावनिक संबंध दृढ करते. नंबर दोन, लैंगिक उत्तेजना वाढते. पाठीवर त्वचा अत्यंत संवेदनशील असते. चाटल्यामुळे ती संवेदनशीलता जागृत होते आणि त्यामुळे महिला अधिक लैंगिकदृष्ट्या उत्तेजित होऊ शकते. यामुळे पुढील लैंगिक क्रियेसाठी एक उत्तम वातावरण तयार होते. नंबर तीन, तणाव कमी होतो. पाठीवर हळूवार स्पर्श आणि चाटणे ही क्रिया शरीरात ऑक्सिटॉक्सिन या हॉर्मोनचे स्रावण वाढवते. हे हॉर्मोन तणाव कमी करण्यास मदत करते. त्यामुळे महिला अधिक शांत व रिलॅक्स होऊ शकते. नंबर चार, त्वचेची जाणीव वाढवते. शरीराच्या इतर भागाप्रमाणे पाठीवर जास्त लक्ष दिले जात नाही, पण पाठ चाटली जाते तेव्हा त्या भागाची संवेदना जागृत होते. यामुळे संपूर्ण शरीरात लैंगिक चेतना निर्माण होते. नंबर पाच, प्रेमभावना व्यक्त होते. प्रेम हे केवळ शब्दातून नव्हे तर कृतीतूनही व्यक्त होते. पाठ चाटणे ही एक कृती आहे ज्यामध्ये प्रेम, काळजी व आपुलकी व्यक्त होते. त्यामुळे हे एक अनौपचारिक प्रेमदर्शक रूप मानले जाते. नंबर सहा, मानसिक आरोग्यास चालना मिळते. शरीरावर दिलासा देणारे स्पर्श, विशेषतः पाठीवर, मेंदूला आनंददायक सिग्नल पाठवतात. त्यामुळे मानसिक आरोग्यास चालना मिळते व डिप्रेशन व चिंता कमी होण्यास मदत होते. नंबर सात, शरीरात हॉर्मोनचे संतुलन सुधारते. जसे की वर सांगितले, ऑक्सिटॉक्सिन, डोपामिन आणि सेरोटोनिन सारखे हॅप्पी हॉर्मोन्स यामुळे स्रावले जातात. त्यामुळे मूड सुधारतो आणि महिला अधिक समाधानी वाटू शकते. नंबर आठ, रोमांच व नवीनता निर्माण होते. सतत एकसारख्या लैंगिक क्रिया केल्याने कंटाळा येऊ शकतो. पाठ चाटणे ही क्रिया नात्यात नवलाई, रोमांच निर्माण करू शकते. हे नात्याला नवीन उत्साह देऊ शकते. नंबर नऊ, आत्मविश्वास वाढतो. जेव्हा महिला तिच्या साथीदाराकडून प्रेम, आकर्षण व जिव्हाळा अनुभवते तेव्हा तिचा आत्मविश्वास वाढतो. ती स्वतःबद्दल अधिक आत्मसंतुष्ट वाटते. नंबर दहा, लैंगिक संवादात सुधारणा. अशा क्रियेमुळे दोघांमधील लैंगिक आवड निवडबद्दल खुला संवाद होतो. हे संवाद नातेसंबंध सुधारण्यास मदत करतात. नंबर अकरा, मसाजसारखा दिलासा. पाठ चाटणे ही क्रिया एका प्रकारच्या सौम्य मसाजसारखी असते. त्यामुळे स्नायूंना आराम मिळतो. विशेषतः जर महिला थकलेली असेल तर ही कृती तिला दिलासा देऊ शकते. नंबर बारा, गूढता आणि कुतूहल टिकवून ठेवते. लैंगिक नात्यात गूढता आणि कुतूहल टिकून ठेवणे महत्त्वाचे असते. पाठ चाटणे ही क्रिया जी काहीशी अप्रत्याशित व गूढ वाटते, त्यामुळे महिलेला आश्चर्याचा आनंद मिळतो. नंबर तेरा, परस्पर विश्वास वाढतो. अशा प्रकारच्या क्रियेमध्ये दोघांनाही परस्पर विश्वास हवा असतो. पाठ चाटल्याने महिला जेव्हा सुरक्षिततेची भावना अनुभवते तेव्हा त्या विश्वासात वृद्धी होते. नंबर चौदा, इंद्रियांचा समतोल साधतो. पाठीवर चाटणे म्हणजे एक स्पर्शच नाही, तर त्यामागे अनेक इंद्रिय जसे की स्पर्श, उष्णता, ओलावा इत्यादींचा अनुभव असतो. त्यामुळे हे एक समृद्ध अनुभव होतो. नंबर पंधरा, जाणीवपूर्वक सेक्स. कधी कधी सेक्स जलद व यांत्रिक होतो, पण पाठ चाटणे ही एक धीमी, जाणीवपूर्वक उपस्थित राहण्याची क्रिया आहे जी माइंडफुल सेक्सला चालना देते. नंबर सोळा, संभोगपूर्व क्रियेसाठी आदर्श. फोरप्ले म्हणजे संभोगपूर्व क्रिया अधिक आकर्षक बनवायची असेल तर पाठ चाटणे उत्तम पर्याय आहे. हे लैंगिक क्रियेस सुरुवात करण्यास योग्य वातावरण निर्माण करते. नंबर सतरा, त्वचेचा पोत सुधारतो. लाळेमध्ये नैसर्गिक अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. तरीही स्वच्छता राखल्यास सौम्य चाटण्यामुळे त्वचेची स्वच्छता व ओलावा टिकून राहतो. त्यामुळे त्वचेला पोषण मिळू शकते. नंबर अठरा, वैविध्यपूर्ण कामोत्तेजना. प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारे उत्तेजित होतो. काही महिलांकडे पाठ हे अत्यंत संवेदनशील क्षेत्र आहे, त्यामुळे त्यांची कामोत्तेजना अधिक गतिमान होते. नंबर एकोणावीस, संसर्गजन्य आजारापासून सावधगिरीचा संकेत. पाठ चाटणे तुलनेने सुरक्षित असते. जर स्वच्छता राखली गेली तर. यामध्ये जेनिटल्सचा थेट संपर्क नसल्याने एस टी आयचा धोका तुलनेने कमी असतो. नंबर वीस, नात्यातील नवीन संवाद साधतो. हे एक प्रकारे नॉन व्हर्बल कम्युनिकेशन्स म्हणजेच स्पर्शाच्या माध्यमातून होणारा संवाद आहे. हे नात्याला नवीन अर्थ व परिणाम देऊ शकते. निष्कर्ष, महिलेची पाठ चाटणे ही क्रिया जर परस्पर संमतीने, प्रेमपूर्वक व स्वच्छतेसह केली गेली तर ती केवळ लैंगिकच नव्हे तर मानसिक, भावनिक व नातेसंबंधात्मक पातळीवर फायदेशीर ठरू शकते. हे लक्षात ठेवणे महत्त्वाचे आहे की प्रत्येक व्यक्तीची लैंगिक पसंती वेगळी असते. त्यामुळे आपल्या जोडीदाराची संमती व त्यांचे आरामाचे स्तर ओळखणे अत्यावश्यक आहे. माहिती आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.